AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सध्या जिल्ह्यात बिबट्याचे मानवी वस्तीकडे होणारे आगमन हे चिंतेचे कारण बनले आहे. अगदी काही दिवसापूर्वी अकोले तालुक्यातील कोतुळ गावात ग्रामस्थांना भर दिवसा बिबट्याचे दर्शन झाले होते. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाला होता. त्यानंतर कोतुळमधील कचरा डेपोमध्ये मांसाहारी अन्न खात असलेला बिबट्या पुन्हा एकदा कॅमेऱ्यात कैद झाला होता. या ताज्या घटनांचा धक्का संपण्याआधीच संगमनेर तालुक्यातील खरशिंदे गावात बिबट्याने थेट एका कुक्कुटपालन शेडमध्ये प्रवेश केला. अचानक बिबट्या शेडमध्ये आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शेडच्या आतमध्ये सापडलेला बिबट्या बाहेर पडण्यासाठी धडपड करत होता. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे पळताना त्याचा थरार काही ग्रामस्थांनी मोबाईलमध्ये कैद केला. या साऱ्या घटनांमागे जंगलातील खाद्य टंचाई हेच मुख्य कारण असल्याचे मानले जात आहे. खाद्य मिळत नसल्याने बिबट्याचे लक्ष मानवी वस्तीकडे वळत असल्याची शक्यता वनविभागाने व्यक्त केली आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बिबट्याला सुरक्षितपणे भूल देऊन ताब्यात घेतले. बिबट्याला पुढील उपचारांसाठी आणि तपासणीसाठी वनविभागाच्या आश्रयस्थळी नेण्यात आला आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण असून वनविभागाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच परिसरात गस्त वाढवण्यात येणार असल्याचेही वन अधिकाऱ्यांनी सांगितलं. कोतुळ AVP news प्रतिनिधी अशोकराव शेळके.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.